नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. माजलगाव तालुक्यात पुन्हा ऊस आंदोलन पेटण्याची शक्यता. गूळ युनिटवाल्याकडून योग्य भाव मिळत नसल्याचा युवा शेतकरी संघर्ष समितीचा आरोप. माजलगाव तालुक्यात ऊसाला योग्य भाव देण्याच्या मागणीला आता उग्र वळण मिळाले आहे. तालुक्यातील तिन्ही गुळ युनिटवाल्यांना युवा शेतकरी संघर्ष समितीने तातडीचा इशारा दिला आहे. गेल्या 3 महिन्यापासून शेतकरी संघटना, शेतकरी युवा संघर्ष समिती व विविध शेतकरी संघटना ऊसाला योग्य भाव मिळावा यासाठी आंदोलन करत आहे. तालुक्यातील साखर कारखानदारांनी ऊसाला 2750 रुपये भाव जाहीर केला असतानाही गूळ युनिटवाले कमी दर देत असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. यामुळे युवा शेतकरी संघर्ष समिती आक्रमक झाली असून गूळ युनिटवाल्यांनी तात्काळ ऊसाला 2750 रुपये भाव द्यावा असा ठाम इशारा देण्यात आला आहे. अन्यथा तालुक्यातील तिन्ही गूळ युनिट बंद पाडण्यात येतील असा इशाराही दिला आहे. या संदर्भात गूळ युनिटवाले आणि युवा शेतकरी संघर्ष समिती यांची उपजिल्हाधिकारी कार्यालय माजलगाव येथे महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत तोडगा निघतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. NDM Maharashtra news, Majalgaon.
माजलगावचा तो आपला खुरपे UK वाल्यांनी दोघांनी पण बंद ठेवले, परंतु माळेवाडीच्या गुळ युनिटवाल्यांना बंद ठेवलेला नाही. त्या संदर्भानं रात्री काही पोरं त्यांना समजूत काढण्यासाठी गेले होते, परंतु त्यांनी माणसावर माणसं लावण्याचा प्रकार केला. ही बाब निंदनीय असून युवा शेतकरी संघर्ष समिती या कारखान्याचा निषेध करते. आणि आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी इंगोले साहेब यांच्याशी चर्चा केली. या संदर्भानं जर आपण या संदर्भात ठोस भूमिका घेणार नसाल आणि या गुळ उद्योगावाल्याला जर तुम्ही लगाम घालणार नसाल तर आम्हाला प्रचंड असा मोर्चा आपल्या कार्यालयावर काढावा लागेल असं सांगितल्याबरोबर त्यांनी सांगितलं की मी त्यांना आजच्या आज नोटिसा काढून उद्या बैठक आयोजित करतो आणि बैठकीमध्ये याच्यामध्ये सकारात्मक तोडगा आपण काढू. या संदर्भानं आम्ही आज त्यांना भेटलो. निश्चितच इंगोले साहेब म्हणजे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि त्यांनी जी घेतलेली भूमिका आहे ही भूमिका आम्ही काही अंशी मान्य केलेली. उद्याच्याला बैठक होईल, बैठकीमध्ये या गुळ उद्योगावाल्यांच्या आणि आमचं बैठक होऊन याच्यावर तोडगा निघेल. <clears throat> अन्यथा आम्ही हे तिन्ही गुळ युनिट नुसते वाहनं बंद करणार नाही, तर आम्ही अक्षरशः मध्ये घुसून हे बंद पाडू असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो. आणि उद्यापर्यंत या तिन्ही गुळ युनिटवाल्यांनी स्वतः होऊन बंद ठेवावं, अन्यथा काही अनुचित प्रकार जर घडला तर त्याला आम्ही जिम्मेदार राहणार. ही बैठक आहे आणि ही बैठक केवळ कार्यकारी संचालक किंवा तिथले कर्मचारी यांच्याशी नाही, तर ही चेअरमन आणि हे जे काही आंदोलक आहेत, शेतकरी, हे जे काही ठेकेदार आहेत यांच्यात प्रत्यक्ष बैठक होणार आहे. कारण हे चेअरमन लोक तिथं बसल्या बसल्या शेंगा झोडायला लागलेले आहेत आणि इथं हे कर्मचारी नुसतं आम्हाला बैठकावर बैठका घ्यायला वेळ घालायला लागलेले आहेत. म्हणून आम्ही आज त्यांना सांगितलं आणि त्याच भूमिकेतून डेप्युटी कलेक्टर साहेबांनी परत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मानून या चेअरमन लोकांना की मुख्य प्रवर्तकांना त्या ठिकाणी नोटीस काढलेल्या आहेत आणि आज त्यांना नोटीसची व्हॉट्सअपद्वारे फोनद्वारे बजावणी होईल आणि उद्या सकाळी 10:30 वाजता बैठक निघून त्यांच्याकडून युवा शेतकरी संघर्ष समिती 2750 रुपये भाव घेतल्याशिवाय राहणार नाही.
युवा शेतकरी समितीचा, युवा शेतकरी समितीचा.
एकावर एक अधिकारी घालणाऱ्या, अहो गुळी युनिटवाले घालणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
गुळी युनिटवाल्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.